नगर तालुक्यातील विळद परिसरात पर्यटकावर दरोडा टाकून लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी वैभव सहजराव, राहणार जाम, जिल्हा परभणी, सध्या राहणार पंचवटी नगर, भिस्तबाग चौक, सावेडी, अहमदनगर हे विळद परिसरातील गवळीवाडा वॉटरफॉल, तालुका नगर येथे फिरण्यास गेले असता अनोळखी पाच इसमांनी फिर्यादी सहजराव यांना लाथाबुक्की आणि काठीनं मारहाण करत सहा हजार नऊशे रुपये किमतीचा मोबाईल, चांदीची चैन, अंगठी आणि रोख रक्कम दरोडा चोरी करून चोरून नेले. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात सहजराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दरोड्याचा गुन्हा दाखल असून घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमून अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. पथक तांत्रिक विश्लेषणाआधारे आणि गोपनीय बातमीदारामार्फत एमआयडीसी बोल्हेगाव विळद राहुरी परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा सुरेश निकम, विलास बर्डे यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांच्यासह केला असून ते सध्या राहुरी तालुक्यातील कात्रड गावातील स्मशानभूमीजवळ बसलेले आहे. आत्ता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी प्राप्त माहिती पथकाला देत बातमीतील ठिकाणी प्राप्त माहिती पथकास देत संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकानं संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तेथे काही इसम एका झाडाखाली गप्पा मारत बसलेले दिसले. पथकाने त्यांना घेराव घालून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. ताब्यातील संशयितांना पोलीस पथकाशी ओळख सांगून त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी सुरेश निकम, विलास बर्डे, रोहित शिंदे, ज्ञानेश्वर बर्डे, शांताराम काळकुंड अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारणा केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर सखोल बारकाईनं चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं सांगितल्याने त्या पाचही आरोपींना एमआयडीसी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. या प्रकरणाचा एमआयडीसी पोलीस पुढील तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.